ऐश्वर्याताई अभिजित दादा पाचरणे, स्वागत करूया.
नमस्कार. आपले आवडते लोकप्रिय आणि नामदार आमदार माऊली आबा कटके यांच्या नेतृत्वाखाली आपले अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिरूर नगरीच्या नगराध्यक्ष पदासाठी आपल्या समोर येत आहे. आणि खरं तर शिरूरला नवीन रूप आपल्याला धारीवाल कुटुंबांकडून मिळालेलं आहे. आता वेळ आली आहे शिरूरला एक नवीन दिशा रूप देण्याची. ते तसंच शिरूरच्या मागे आपल्या गंभीर दोन हात आहेत. तसाच विश्वास तुम्ही त्यांच्यावर ठेवलाय, तोच विश्वास माझ्यावर ठेवावा. मला बहुसंख्य मताने विजयी करून द्यावा. तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही, एवढीच विनंती करते. मला बहुसंख्य मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.